Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये. मोदी स्टंटबाज, यावेळी पंतप्रधान होणार नाहीत, प्रकाश आंबेडकर. अगरवाल पिता पुत्रास चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. जागा हडपण्यासाठी दानवेंनी गरीब कुटुंबांचे घर हडपले, वडेट्टीवारांचा आरोप. शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधील मोठा गट काँग्रेसमध्ये जाण्याच्या तयारीत. टीका करण्याचा अधिकार तुम्हाला कधी येतो, जेव्हा तुम्ही मनुस्मृतीला विरोध कराल, मुश्रीफांच्या टीकेवर भुजबळांचा पलटवार. नाशिकमध्ये केक भरवण्याच्या कारणावरून उफाळला वाद, तीन अल्पवयीन मुलांनी काढला मित्रांचा काटा. भ्रमित झालेले विरोधी पक्ष दुष्काळासारख्या विषयावर दुर्दैवाने राजकारण करत आहेत, प्रवीण दरेकर. बोलायला नाही, कर्तृत्व दाखवायला हिंमत लागते, परकीय गुंतवणुकीवरून देवेंद्र फडणवीसांचा विरोधकांना टोला. दक्षिणेसह उत्तरेकडे काँग्रेसला चांगल्या निकालाची अपेक्षा, रणनीती यशस्वी होणार. बीडमध्ये आता कार्यकारी अभियंत्यांकडेही सापडले घबाड, पावणे दोन कोटींचे सोने रोकड जप्त. मान्सून दोन दिवसात कर्नाटकात दाखल होणार, लवकरच महाराष्ट्रात येणार. ठाण्यात शेअर मार्केटमध्ये जादा परतावा देण्याच्या आमिषाने पाच लाखांची फसवणूक. पुण्यात इंस्टाग्रामवर ओळख झाली, धमकी देऊन अल्पवयीन मुलीवर बलात्कार, एकाला अटक. राजकारणापेक्षा शिवराज्याभिषेक सोहळा महत्त्वाचा, संभाजीराजे छत्रपती. मोदी सरकारने नऊ वर्षात दहा लाख कोटींची बुडीत कर्जे वसूल केली, अर्थमंत्री सीतारामन यांची माहिती. मंत्री मुश्रीफ अजय तावरे यांचे लागेबांधे, रवींद्र धंगेकर यांचा आरोप. मनुस्मृतीवरून लक्ष विचलित करण्यासाठी भाजपचे जितेंद्र आव्हाडांविरोधात आंदोलन. नाशिकात डेंग्यूची रुग्णसंख्या एकशे चार पार, नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण. कंपन्या राज्याबाहेर जाणं हे ट्रिपल इंजिन सरकारचं अपयश, सुप्रिया सुळेंचा हल्लाबोल. पंतप्रधान मोदी अहंकारी झाले, स्वतःला घोषित केलं देव, अरविंद केजरीवालांचा खोचक टोला. पुण्यात जन्मदात्या बापाकडून मुलीसोबत अश्लील चाळे, नराधमाला धक्का देऊन काढला पळ. दहा वर्षात वीस हजार कोटी खर्च, तरीही गंगा अस्वच्छ, काँग्रेसचा मोदी सरकारवर निशाणा. पुणे विद्यापीठात ए बी व्ही पीचे आंदोलन, आंदोलनकर्ते आक्रमक, पोलीस आणि विद्यार्थ्यांमध्ये झटापट. आंधळीत मजुरांचे अपहरण करून मारहाण, सात ते आठ जणांविरोधात गुन्हा दाखल.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.